अशी बनवा चटपटीत आणि झटपटीत बाजारासारखी भेळ. पहिले आपल्याला चिंचा भिजवायला ठेवायच्या आहेत. चिंचांना छान भिजू द्यायचं आहे. चिंचाच्या पाण्यातल्या जे चिंचा आहेत ते काढून टाकायच्या आहेत. एका मिक्सरमध्ये पुदिना, जिरं, चवीनुसार काळं मीठ आणि साखर टाकायची आहे. साखर आपण 3 चमच टाकून घेतली आहे. त्यात चिंचेच्या कोलाची त्याची छान चटणी बनवून घ्यायची आहे. एका पातेल्यात तेल, चवीनुसार चटणी, जिरं आणि ते चटणी जी आपण बनवून घेतली होती ते चटणी टाकायची आहे. त्यात उरलेलं चिंचाचं पाणीसुद्धा थोडं थोडं करूनही टाकायचं आहे. त्याला मिक्स करायचं आहे. चांगल्या प्रमाणे मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे चटणी ते सगळीकडे लागेल. त्यात स्वादनुसार चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यावर चांगल्या प्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. छान प्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात थोडं थोडं करून चिंचाचं पाणी टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही भेळ सुकी किंवा ओली करू शकता. तुम्हाला जशी भेळ हवी तुम्ही तशी बनवू शकता. त्यात टमाटर, कांदा टाकून हलवून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे.
त्यात कोथिंबीर आणि शेव टाकायची आहे. बारीक शेव घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात दही टाकायचं आहे, जेणेकरून ही भेळ बाजारासारखी लागेल. छान प्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. अशी तयार होते झटपटीत, चटपटीत, चमचमीत बाजारासारखी भेळ. तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा.